आपला अनुभव किती, आपण टीका करतो कोणावर? अदिती तटकरेंचा रोहित पवारांवर निशाणा. आपला पहिल्या टर्मचा आमदार म्हणून अनुभव किती, आपण टीका कोणावर करतो याचं भान ठेवणं गरजेचं असल्याचं म्हणत महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आमदार रोहित पवार यांना टोला लगावलाय. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर रोहित पवार यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना त्यांनी असं म्हटलेलं आहे, दादांनी किती काम केलं हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. राजकीय मतभेद असावेत मात्र मनभेद नसावेत असंही तटकरे म्हणाल्या. भाजप नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा दावा सुरू केला होता. यावरून देखील अनेक प्रतिक्रिया येत असताना अदिती तटकरे यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. आमची पाच वर्ष राजकीय भूकंप पाहण्यातच गेली, त्यामुळे आता कोणता राजकीय भूकंप होणार हे सांगू शकत नाही असंही त्या म्हणाल्या. राज्यातील सत्तर लाख बालकांना अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून काळजी घेतली जाते, त्यामुळे त्यांनी कामावर हजर राहावे. काही प्रश्न राज्यासोबत, काही केंद्र सरकारकडे असतात, त्यासाठी वेळ लागू शकतो. महायुतीचे सरकार आल्यानंतर पंधरा मार्च दोन हजार तेवीसमध्येच राज्यातील सर्व अंगणवाडी सेविकांना वाढ केलेली आहे. अंगणवाड्यांचं मूळ अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे. मदतनीसांची अंगणवाडी सेविकांमध्ये पदोन्नती होणार आहे. त्या नवीन तेरा हजार मदतनीसांच्या जागा तयार झाल्या आहेत. जम्बो भरती केलेली आहे. त्यांच्या विमाच्या रक्कम आणि हप्ता शासन भरत आहे. त्याचबरोबर पेन्शन योजनाही शासनाकडे प्रस्थापित करत आहोत. पुढच्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये सर्व अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन देण्यात येणार आहेत असेही तटकरे म्हणाले.
म्हणून आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली काम करते. त्यामुळे आपण पहिल्या टर्मचे विधानसभेचे सदस्य म्हणून कोणावर टीका करावी, आपला अनुभव किती, आपण कोणावर टीका करतो, ह्या सगळ्या बाबींचं आपण भान ठेवणं गरजेचं आहे. आज मी पहिली विधानसभा प्रथम माझी टर्म आहे, पण माझ्या विरोधातल्या पक्षातल्या नेत्यांबद्दलही बोलताना त्यांचा अनुभव किती, माझं वय किती, माझा अनुभव किती, ह्या सगळ्या गोष्टी मी लक्षात घेत असते. आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करत असताना ह्या सगळ्या बाबी आपण जर लक्षात ठेवून काम केलं तरच आपण खऱ्या अर्थानं एक चांगली दिशा या राज्याला देऊ शकू. हे पुरोगामी महाराष्ट्र राज्य म्हणून हे ओळखलं जातं. आपण अनेक वर्षांपासून अनेक असे नेते मंडळी या राज्यामध्ये बघितलेले आहेत ज्यांची राजकीय भूमिका वेगळी असते, पण त्यांचे कधी मतभेद किंवा मनभेद नसतात. त्याच्यामुळे राजकीय भूमिका वेगळी असू शकते, मतभेद असू शकतात, पण मनभेद नसतात. त्यामुळे आपण टीका करत असताना सुद्धा आपण ते एक भान ठेवलं पाहिजे. आणि त्याहूनही पलीकडे अजितदादांनी त्यांच्या मतदारसंघासाठी काय केलेलं आहे, त्यांना कशा पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे, आम्ही सर्व आमदारांनी जवळून गेल्या तीन साडेतीन वर्ष.
Bureau report, S B N Marathi, Solapur.